मराठीत बोला नाहीतर कारवाई होणार. सर्व शासकीय कार्यालयांमध्ये मराठी बोलणं अनिवार्य. मराठी भाषा संवर्धनासाठी फडणवीस सरकारचा मोठा निर्णय. युवा सेना सिनेट सदस्यांनी घेतली मुंबई विद्यापीठाच्या कुलसचिवांची भेट. जय महाराष्ट्राच्या बातमीमुळे उचलली पावलं. सिनेट सदस्यांकडून कुलसचिवांना पत्र. निवडणुकीपूर्वी धनंजय मुंडेंनी घेतली कराडची भेट. मनोज जरांगेंच्या वक्तव्यानं खळबळ. शिवराजचं आयुष्य बर्बाद झालं. चंद्रहार पाटील डबल महाराष्ट्र केसरी, जय महाराष्ट्रवर बोलले. कृष्णा अंधारे काय पुरावे नष्ट करणार? पुरावे नष्ट करण्याचं काम विष्णू चाटेनं केलंय. मोबाईल पाण्यात टाकला असेल. आमदार सुरेश धस यांचा पुन्हा घणाघात. महाराष्ट्र निवडणुकीत सत्तर लाख नवे आमदार आले, नवे मतदार आले. राहुल गांधींची संसदेतून सत्ताधाऱ्यांवर टीका. विधानसभेत सहा नंतरचं मतदान झालं की नाही हाच मुख्य मुद्दा. प्रकाश आंबेडकरांची न्यायालयात धाव. मुंबईच्या लोकल सेवेला शंभर वर्ष पूर्ण. मुंबईच्या लाईफलाईनचा एका शतकाचा प्रवास पूर्ण.